नमस्कार, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते छानच असाल आणि छानच राहा. मी आहे रुपाली आणि आपला आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आम्ही कालपासून आमच्या गावाला इकडे बंगल्याकडे साफसफाईचं काम आम्ही चालू केलंय. कारण काय झालं, खूप दिवस झालं जसं आम्ही फ्लॅटवर शिफ्ट झालोय तिथून साफसफाई केलीच नव्हती. आणि मग इकडं आलं का असं होतं इकडे राहायला पाहिजे, कारण खूप जास्त एरिया आहे, खूप मोठा आणि एकदम मोकळं आहे, खूप छान वाटतं. पण काय करणार, आता ड्युटी आहे त्याच्यामुळे मग नाही पॉसिबल होत ते, कारण हे थोडंसं लांबच आहे, त्याच्यामुळे मग ते अपडाऊनला प्रॉब्लेम होतो. त्याच्यामुळे म्हटलं आता सध्या आपण साफसफाई करूया. तर तस्मैचा बर्थडे पण आलाय, तर मग गावाकडचे पण येणार आहे, त्यांना पण बघायचं आहे, तर त्यानिमित्तानं पण होऊन जाईल. तर कालपासून आमची साफसफाई चालू झाली. काल दुपारनंतरच आम्ही आलो होतो, खूप उशीर झाला आणि जास्त मोठा एरिया असल्यामुळं मग काल फक्त हा वरचा फ्लोअर झाला. अजून आता आज आम्ही खालचा ग्राउंड फ्लोअर घेऊ साफसफाई करायला. तर खूप छान वाटतं आणि मला असं वाटतं कसं बंगला असू द्या किंवा घर असू द्या, पण गावाकडचं वातावरण आणि ती मोकळी हवा आहे ना, असं सुख फ्लॅटमध्ये कधीच नसतं. आणि आमचं तसंच झालंय, खूप वाईट वाटतं त्या गोष्टीसाठी. पण म्हटलं थोडे दिवस इकडं तिकडं असं करून मग ड्युटी पण आहे, ते पण केलं पाहिजे. तर त्यासाठी मग साफसफाईच्या ह्याच्यात थोडंसं आता सगळं साहित्य पण काढले, काय काय प्रॉपर असं राहिलं नाही, पण जे आहे ते मी तुम्हाला दाखवते. आमचं गावाकडचं घर बंगला टाईप आहे, ते कसं आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि बघत राहा. चला तर मग. तर खूप दिवसांपासून आमचं चाललं होतं नियोजन का बंगल्याकडे जाऊन साफसफाई करायची, पण मुहूर्त पण लागत नव्हता आणि वेळ पण मिळत नव्हता. तर फायनली आता आम्ही इथे चाललो. सॅटर्डे पण होता आणि सुट्टीचा दिवस होता, म्हटलं चला आता वेळ काढूयाच, कारण आता तस्मैचा बर्थडे पण आला आहे. आणि मग माझ्या माहेरचे पण तिकडचे कोण कोण येणार आहेत आता माहित नाही मला अजून, तर मग त्यांना पण गावाकडे यायचं होतं, तर ते पण कारण होतं. आणि इतकी घाण झाली होती का म्हणजे कोणी आलं तर जाऊच शकत नव्हतो, एवढं सगळं खराब झालेलं. तर मग आम्ही आता शनिवारी चाललो म्हटलं आता जाऊया साफसफाई करायला. आणि आता बर्थडे पण खूप जवळ आला आहे, बाकीचं पण नियोजन अजून बरंच बाकी आहे. आणि कसं असतं कार्यक्रम म्हटलं का कार्यक्रमाच्या दिवसापर्यंत सगळं चालूच असतं. तर इथे आम्ही आता पोहोचलो घरी बंगल्याकडे. खरं तर खूप छान वाटत होतं, इतकी मोकळी जागा आणि सगळं सेपरेट, प्रत्येकाचं सगळं वेगळं. पण एकदम म्हणजे काय म्हणतात त्याला, एकदम स्वप्न होतं ते पूर्ण झालं, पण जास्त दिवस राहायलाच मिळालं नाही, कारण थोडंसं लांबच पडतं आम्हाला. तर इथे बघा तस्मय असा खेळत होता. आम्ही साफसफाई एवढी घाण होती का त्याला कुठे ठेवायचा हा प्रॉब्लेमच होता, तर बाबांनीच घेतलेला त्याला. आणि मग साफसफाई झाली त्या बेडरूमची, ते पोरांचं बेडरूम आहे आणि मग तिथे त्याला ठेवलं होतं. तर बेडवरून असं त्याला खाली उतरायचं असतं. आता बघितलं तो असं अजून थोडं उंचच आहे, भीती वाटते पडेल त्याची, त्याच्यामुळे त्याच्याकडे खूप लक्ष द्यावं लागतं. आणि हा बेडरूम हा आमचा बेडरूम आहे. तर आता काय झालं, बऱ्यापैकी साहित्य आम्ही म्हणजे फ्लॅटमध्ये शिफ्ट झालो तेव्हा इथलं बंगल्यातलंच साहित्य जास्त करून आम्ही वापरलं, कारण म्हटलं दोन्हीकडं तर आपण एवढं राहणार नाही आणि इथं प्रॉपर सगळं केलेलं होतं. आणि हा ओपन पॅसेज आहे बघा. तर इथे एवाला पण एवढी खुश झालेली ती का एवढी मोकळी, कारण फ्लॅट तो फ्लॅटच असतो शेवटी. तिथे एवढी कमी जागा आहे का आम्हाला सुद्धा ते जमत नाही खरं तर. आणि इथे बघा तिची एवढी मस्ती चालली होती का तिला असं झालेलं मी कुठे पळू आणि किती खेळू आणि कुठे कुठे खेळू. तर हा ओपन पॅसेज खूप खराब झालेलं, आम्हाला पण कसं तरी वाटत होतं. तर मग साफसफाई करायला घेतली आजूबाजूच्या त्या सगळ्या, म्हणजे मला जावा वगैरेच लागतात त्या, तर त्या मी पण खूप दिवसांनीच गेलेली एवढा उशीर. तर मग तस्मैला पण बघायला वगैरे सगळे बोलवत होते. आणि तिथं आता लग्न पण आहे पुढच्या महिन्यामध्ये, तर त्या पण म्हणत होत्या सगळे यायचे जरा 2-4 दिवस राहायचं इकडे, जरा बरं वाटतं गावाकडं. तर मग कामाच्यामुळे ना नाही शक्य होते, पण आता ठरवलंय का 2-4 दिवस असं जाऊन राहायचं वगैरे असं. तर बघूया आता कसं काय जमतंय ते. तर काय झालं, दुपारनंतरच आम्ही निघालो, कारण रात्रभराचं जागरण नेहमीच होतं. तर ते अजून तस्मैचं झोपेचं रुटीन काय बसत नाहीये आणि मग सगळ्या गोष्टी लेट लेट होतात, मग झोप होत नाही, त्याच्यामुळं थोडंसं उशीर होतो उठायला आणि मग सगळ्याच कामाला उशीर होतो. तर मग आणि एसीचा पण प्रॉब्लेम झालेला, तर तो शाहरुख पण येणार होता, त्याच्यामुळं ते काम झाल्यानंतर दुपारनंतर आम्ही शनिवारी निघालो होतो. आणि मग 4-5 वाजता आल्यानंतर एवढी घाण होती, तर त्याच्यामुळं खूपच उशीर लागला मला. मग आईनी त्याला भात वगैरे दिलेला, तर मी दूध वगैरे नेलेलं, मला वाटलं नव्हतं एवढा उशीर होईल, तर मग त्याला दूध भात वगैरे भरवला. तर बाबांकडंच तो जास्त होता, कारण खूप कचरा होता, तर त्याच्यामुळे एवढ्या धुळीमध्ये भीती वाटत होती. आता एकतर बर्थडे आलाय आणि उगाच त्याला काय प्रॉब्लेम व्हायला नको. तर घरात म्हातारा माणूस असलं का खरं असं लहान मूल असलं का खूप बरं वाटतं, आपण मोकळं राहतो. आणि इथे माणसचं पण सारखं चालूच असतं, त्याची खोड काढणं सारखं, आणि तो पण एवढा हसतो, त्याला पण अशी सारखी मस्ती लागते. तर मी जास्त काही काम करतच नव्हती, म्हणजे कारण मला तस्मैला बघावं लागायचं. तर खरं तर यांनी खूप जास्त काम, म्हणजे त्यांचं नेहमीच असतं, काय असं काय असलं का त्यांना जास्त काम पडतं, तर त्यांनी जास्त उरकाउरक करायला घेतलेली खरं तर, कारण एवढा मोठा एरिया आहे, बघू शकता तुम्ही, खूप म्हणजे खूप मोठा आहे बंगला. आणि त्याच्यामुळे मग घाण पण तेवढी आणि मग आवरायला पण तेवढा उशीर लागतो. आणि इथे बघा म्हणजे आमच्या तिथे आई बाबा राहतात, तर त्यांचं असं ते घरी आलेलंच कुत्रा आहे, पण खूप चांगलं आहे ती. तर मग त्या दोघींची अशी छान मैत्री झालेली, तर त्या पण दोघी मस्त खेळत होत्या. आणि तस्मैची पण झोप लागलेली, तो खरं तर अजिबात झोपला नव्हता खूप वेळ, कसा बसा झोपला, कारण तो झोळीत जरा चांगला झोपतो. आणि मग शनिवारी आमचा फक्त वरचा फ्लोअर झाला. आणि हा आता ओपन पॅसेज पण बघा इतकी काळी, म्हणजे ते पावसाळ्याचं सगळं शेवाळलेलं तसंच राहिलेलं ते. आणि आता ओपन पॅसेजेस राहिले होते. तर ही सगळी साफसफाई करायला बरं का आम्हाला जवळजवळ 11 11:30 वाजले, आम्ही तोपर्यंत करत होतो. तर मग तस्मैचं आणि मानसचं जेवण झालं होतं, आम्ही तर जेवलो पण नाही, कंटिन्यू मग ते कामच चालू होतं. आणि तेवढ्या ह्याच्यामध्ये थोडंसं खाऊ नेलेलं, आम्ही तेच खाल्लेलं. आणि आमचं काय मग भूक पण नाही. आणि इथं कबुतरांनी पण वगैरे असं घरटं वगैरे केलेलं होतं. आणि पूर्ण बघा काळं पाणी असं निघत होतं. तर छान असं स्वच्छ निरमा टाकून आणि ते लादीचं लिक्विड पण नेलेलं, तर ते पण सगळं टाकून असं छान सगळं घासून घेतलं. आणि वरचा फ्लोअर पूर्ण शनिवारी कंप्लीट करून घेतला. आणि मग आम्ही 12 वाजता घरी गेलो. आणि मग घरी गेल्यानंतर मग आंघोळ, मग तस्मैला परत खायला, कारण त्याचं तेवढं व्यवस्थित झालं नव्हतं खाणं. तर मग ते मग असं करता करता झोपायला रोजच्या टायमिंगप्रमाणे आम्हाला 2च वाजले. आणि मग परत आजच्या दिवशी म्हणजे रविवारी आम्ही परत दुपारच्या वेळेत आलो. आणि खालचा ग्राउंड फ्लोअर काही जास्त राहिलं नव्हतं. तर हे वरचं बघा छानपैकी असं आमचं सगळं स्वच्छ झालेलं. आणि आता तस्मैला खेळायला आणि खाली सोडायला अजिबात काही प्रॉब्लेम नव्हता. तर एवा पण पूर्ण अशी बघा फिरत होती. आणि आता तस्मैला पण छान असं सोडत होतो, कारण मस्त सगळी साफसफाई झालेली होती. तर तस्मय सतत त्या एवाच्याच मागे, ती जिकडं जाईल तिकडं तिच्याच मागे, आणि तिला आवाज देत आवा आवा असा करतो, काही बोलतो आणि आ आ असं त्याचं चालूच असतं. तर बघा ती जिकडं जाईल तिकडं ते तिच्या मागं त्याला फिरायचंच असतं. आणि मग उगाच तिला काहीतरी बोच करतच राहील, तिच्या तोंडात हातच देईल, अजिबात घाबरत नाही तो तिला. बघा तुम्ही कशी मस्ती चालली आहे. आणि ती अशी होती का तिला जिना उतरायला ती एवढी ती घाबरत होती, त्यामुळं मग तिला खाली जाता येत नव्हतं, ती वरच्या वरतीच फिरत होती. ते एक बरं होतं का खाली कचऱ्यात वगैरे काहीतरी खाईल वगैरे, त्याच्यामुळं मग ती वरतीच ठेवलेली तिला. आणि मग तस्मय खेळला खेळला, परत आईंनी पण घेतला आणि मग तो काही राहतच नव्हता. आणि झोपेला आला का खूप किरकिर करतो तो, आणि झोळी पण नव्हती, त्याच्यामुळं मग नंतर मग दुपारी कसा बसा तो झोपला गेल्यानंतर थोड्या वेळाने. तर मग बाबा त्याच्यासोबत वरती बेडरूमवरती बसले आणि मग आम्ही खाली आलो, कारण भीती वाटते झोपेतून उठला आणि बेडवरून पडला तर, त्याच्यामुळे एकटं त्याला ठेवताच येत नाही. त्याच्यामुळे बाबा म्हटले मी थांबतो त्याच्यासोबत. तर मग तेवढा वेळ म्हणजे भरपूर 2 तास चांगला तो झोपला, बाबा होते त्याच्यासोबत तोपर्यंत आम्ही सगळं हे खालचं सगळं आवरायला घेतलं. आणि बघू शकता तुम्ही किती धूळ झाली आहे.
पण खरं सांगू का, फ्लॅटमध्ये मला अजिबात जागा नाहीये कुठल्याच वस्तूसाठी, म्हणजे काहीही घेतलं तरी ठेवायला एवढी सुद्धा जागा राहिलेली नाही. आणि इकडं म्हणजे घरी ते घर असू दे किंवा बंगला असू दे, एवढी जागा असते ना, आणि इतकी हवा येत होती मोकळी आणि सगळा उजेड आणि इतकं छान वाटत होतं. मला खरंच माझ्याकडे शब्दच नाहीये. असं वाटतं खरंच का ते फ्लॅटचं सोडून आहे ना इकडं घरी येऊन परत राहावं करून, असं खूप वाटतं. आणि एवढं छान सगळं असं सोडून मोकळं जायचं म्हणजे इच्छा नाही होत खरं. पण मग प्रॉब्लेम असा होतो का ड्युटी आहे, इमर्जन्सी कधीही कॉल येतात आणि मग जायला गाड्यांचा पण प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळं मग सध्या तरी शक्यच नाहीये. बघू आता कधी तसं जमेल तसं. तर म्हटलं थोडं इकडं तिकडं असं राहूया, कंटाळा आला वगैरे 4 दिवस येऊन राहू करून. आणि बघा किती छान बाबांनी आमच्या गार्डन ठेवलंय. पाणी वगैरे आम्हाला काही तोटा नाहीये पाण्याचा, भरपूर घरची मोटर आहे आणि भरपूर मोठा साठा पण, म्हणजे 6000 लिटरची काहीतरी पाण्याची टाकीवरती सिमेंटची त्यांनी बांधली आहे बंगला बांधतानाच, त्याच्यामुळे भरपूर असं पाणी. आणि इथे वॉटरफॉल पण केलेला होता, फक्त याच्यामध्ये मोटर ठेवलेली नाहीये, त्याच्यामुळं ते धबधबा सारखे असं पाणी त्याच्यातून पडत नाहीये आणि पावसाळ्यात ते पडतं. तर मग म्हटलं चला आता आलीच आहे तर मग थोडंसं गार्डनला पण पाणी मारूया. आणि मोगऱ्याला एवढ्या भरपूर कळ्या आल्या होत्या. आणि खरं सांगते, माझी तेव्हाची म्हणजे मी इकडं बंगल्याकडं राहत होती तेव्हा जी देवपूजा माझी व्हायची ना ती प्रॉपर व्हायची. तेव्हा तस्मय पण नव्हता, त्याच्यामुळे मला भरपूर असा वेळ मिळायचा. आणि मी इतकी म्हणजे 3-3 तास माझे पाठ व्हायचे, पारायणं व्हायची, रोजची देवपूजा व्हायची, अशी एकदम भरपूर टोपली भरून अशी फुलं असायची आणि मला इतकं छान वाटायचं. आणि जे देवघर आहे ते पण हॉलला अटॅचच आहे बाहेरच्या बाहेर, त्यामुळं सगळं तिथल्या तिथं जवळजवळ घ्यायला होतं. त्याच्यामुळं माझी खूप रोज म्हणजे सतत नजर तिथंच जायची, कारण समोरच होतं ते. तर खूप छान वाटायचं. खरं मी खूप जास्त मिस त्याच गोष्टीसाठी करते खरं तर, गार्डन आणि फुलं आणि माझी देवपूजा. ती गोष्ट म्हणजे मला त्या बंगल्यापेक्षा मला त्या गोष्टीचं जास्त वाईट वाटतं का मला माझ्या देवपूजेसाठी तेवढी मला फुलं घरची जी मी जसा माझा शृंगार असायचा तो माझा प्रॉपर आता होत नाही आणि तस्मयमुळं तेवढं आता मला शक्य होत नाहीये. त्या गोष्टीला मी खरंच खूप मिस करते, कारण बघा ना इतकं छान गार्डन आहे आणि सोनचाफ्याच्या फुलांसाठी तर मी इतकी वेडी आहे का मी इथे गार्डनला 4-4 झाडं आहेत आमच्याकडं सोनचाफ्याची, त्याच्यामुळं मला नेहमी सोनचाफ्याची फुलं असायची स्वामींसाठी. तर असो आता आयुष्यात प्रत्येक गोष्ट ही नेहमी राहत नाही खरं, तेच खरं आहे. आणि मग पाणी वगैरे मारलं आणि तस्मैसोबत छान अशी गार्डनमध्ये मी खेळली थोडा वेळ आणि त्याला पण खूप छान वाटत होतं, तो पण खूप खुश होता का एवढं आहे कुठे कुठे खेळू असं. आणि मग फायनली छान असं सगळी साफसफाई झाली.
आणि नंतर मग त्यांनी थोडंसं पुसून वगैरे घेतलं. आणि साखरपुडा होता तर आई बाबा तिकडं साखरपुड्याला गेले होते, त्याच्यामुळं मग ते पण नव्हते. नंतर मग तस्मैला आम्हीच थोडं मानस थोडं मी असंच आम्ही घेत होतो. तर छान सगळं असं फर्निचर वगैरे पण पुसून झालं. आणि काय झालं इथलं म्हणजे लाईट किंवा मग किचनचं सगळं साहित्य आम्ही फ्लॅटवर सगळं नवीन असं काही एवढं घेत बसलो नाही, जे आम्ही इथं जास्त यूज नाही होणार आम्ही तेच काढलं, कारण आमचे फर्निचर करणारी तीच लोकं होती आणि एवढा सगळं ऑलरेडी इथंच इतका खर्च झालेला होता. त्याच्यामुळं आम्ही किचनमधलं बऱ्यापैकी सगळं फ्लॅटमध्ये शिफ्ट केलं. आणि सोफा पण इथला होता तो तिकडं नेला आणि तिथं जो आम्ही तो रिसेलचा फ्लॅट घेतला होता तर त्यांनी सगळं फर्निचर सहित त्यांना ते विकायचं होतं. त्याच्यामुळं मग त्यांचं जे काय होतं ते मग जे चांगलं होतं ते म्हणजे हा सोफा वगैरे तो त्यांचा मग आम्ही इकडे आणला. त्याच्यामुळं मग ते आहे असं, नाहीतर बाकी जे लागेल ते आम्ही सगळं इथूनच घेऊन गेलो. त्याच्यामुळं बंगल्याचं थोडंसं अजून सगळं खाली झालं, पण म्हटलं नको. आणि प्रॉब्लेम आमचा जरा असं झालेला का पावसामुळे थोडंसं लिकेजचा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे जो POP होती, कलर होतं, जे फर्निचर होतं, बऱ्यापैकी सगळ्याची नुकसानी झालेली आहे. त्याच्यामुळे ते रिटर्न परत सगळं डबल आम्हाला करावं लागणार आहे. त्याच्यामुळे म्हटलं सध्या आता काहीच नको करायला, जे आहे ते सध्या तसंच राहू द्या करून. आणि मग इथे ते सोफा ठेवल्यानंतर तस्मैचं बघा हे सतत त्याच्यावरती चढायचं उतरायचं, तो किती वेळा तो उतरला असेल आणि एवढी मोकळी जागा त्याला मिळाली तर तो पण सगळीकडे फिरत होता. आणि एवाच्या मागं तर त्याचं चालूच होतं आणि ती पण इतकी छान अशी खेळत होती, तिला पण मस्त वाटत होतं कारण फ्लॅटमध्ये अशी पिंजऱ्यात असते. आणि इथे बघा जिना उतरायला एवढी घाबरते ती, तर मग ते तिला ओरडत होते आणि मारत पण होते का उतर म्हणून असं. तर म्हटलं 3-4 वेळा तिला तिने वरती नेली, खाली आणली आणि हळूहळू मग परत उतरली. पण तिच्याकडे बघता बघता तस्मैचं बघितलं का कसं चाललेलं का तो जिना चढायला बघत होता आणि अजून त्याला तेवढा बॅलन्स नाही होत, म्हणजे भीती पण वाटते. मग त्यांनी लगेच खाली आणून ठेवलं आणि मग तो आहे आपला नेहमीच तिच्या येवाच्याच मागं. इथे फ्लॅटवर असलं तरी सुद्धा तिच्याच जाळीकडे जाईल, तिच्या तोंडातच हात देईल, त्याच्यामुळे खूप जास्त लक्ष ठेवायला लागतं. आणि मग हा कूलर म्हणजे आम्ही अगोदर रेंटच्या रूममध्ये राहत होतो वासिंदला, तेव्हा आम्ही घेतलेला, कारण खूप गरमी असते इकडं आणि तेव्हा AC नव्हता, तर हा घेतलेला आणि तेव्हापासून बंदच होता तो. तर मग म्हटलं आता मग त्यांनी काढला छान असं त्याला धुवून घेतला आणि मस्त असा तो तसाच्या तसाच आहे. तर मग तो पण लावला आणि त्याच्यानंतर हे सगळं बाहेरचं पण सगळं साफ करून घेतलं, धुवून घेतलं मानसने वगैरे असं. त्यांनी दोघांनीच केलं ते, मी तिकडं बाहेर तर काहीच केलं नाही, मी तस्मैलाच घेतलेलं कारण आई बाबा पण नव्हते तस्मैला घ्यायला. तर तस्मैला बघूनच सगळ्या गोष्टी आता कराव्या लागतात. तर मग छान अशी आमची 2 दिवसाची साफसफाई झाली आणि खूप छान वाटत होतं बंगल्याकडे, म्हणजे घरी यायची इच्छाच होत नव्हती, एवढं मस्त झालेलं सगळं.
तर मग बघू आता, ठरवले यायचं, 2 दिवस असं राहायचं, तर कसं काय होतंय ते. तर मग ते झाल्यानंतर आम्ही घरी यायला निघालो. मग हे बोलले आता जेवणच करून जाऊया. तर मी नकोच म्हणत होती, काहीतरी घरी बनवेल, पण उशीर झालेला, मग म्हटले पार्सल घेऊया. तर मग इथे पार्सल घ्यायला आलो आणि मग ते गेले, ऑर्डर दिली जेवणाची आणि मग तोपर्यंत आईस्क्रीम घेतलं आणि मग आम्ही इथे छान असं आईस्क्रीम खाल्लं सगळ्यांनी. तर इथे तस्मैला पण पाहिजे होतं, तर त्याला काही दिलं नाही, कारण आता बर्थडे आलाय, उगाच काही प्रॉब्लेम नको. तर असा आमचा छान 2 दिवस गेले, छान अशी साफसफाई झाली. तर तुम्हाला आमचा बंगला पण कसा वाटला मला कमेंट करून.